पिंकिश आणि व्हाईट असणारी Strawberry आपण गेल्या वर्षीपासून पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारतामध्ये आपण पहिला एक्सपेरिमेंट केला. 98ला 7 शेतकरी होते, आता आम्ही 372 शेतकरी एकत्र काम करतोय आणि डे बाय डे यंग शेतकरी जे आहेत ते आता आम्हाला प्रत्येक गावातून वाढत आहेत. जर एखाद्या शेतकऱ्याला काही अडचण आली तर सगळे मिळून येऊन त्याच्यावर सोल्युशन शोधून त्या पद्धतीने पुढे चालतात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश दत्तात्रय खामकर. आज आपण वाईमध्ये आपल्या व्हाईट Strawberry च्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्या वडिलांनी 1998 पासून Strawberry कल्टिवेशन वाई आणि परिसरात चालू केलं. त्यातच ही व्हाईट पर्ल दिसायला थोडीशी पिंकिश आणि व्हाईट असणारी Strawberry आपण गेल्या वर्षीपासून पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारतामध्ये आपण पहिला एक्सपेरिमेंट केला आणि तो गेल्या वर्षी आपण सक्सेसफुली ग्रो करू शकलो. ज्याची मार्केट व्हॅल्यू Strawberry ची जी आहे ती एक्सपोर्टची 4,500 रुपये किलो आणि लोकलला ज्या ई कॉमर्स कंपन्यांकडे आपलं मटेरियल जातं त्यांच्याकडे 1,500 रुपये किलोनी हा सेल होतो. त्याचा फ्लेवर खूप छान आहे, प्रीमियम व्हरायटी आहे ती. त्याचा फ्लेवर छान असल्यामुळे, शुगर फॉर्मेशन चांगला असल्यामुळे आणि ॲसिडिटी त्याची कमी आहे रेड Strawberry शी कम्पॅरेटिव्हली, त्यामुळे लहान मुलांना खूप आवडते ती. आणि थोडंसं पायनॅपल टाईप फ्लेवर असल्यामुळे एक वेगळी अशी चव लोकांना त्यातून मिळते, त्यामुळे त्याची डिमांड डे बाय डे वाढत आहे. पहिला फ्लश संपून आता दुसरा फ्लश चालू होत आहे. आम्ही सर्व शेतकरी मिळून एक farmers producer company, Valley of Berries farmers producer company form केली आहे, ज्यामध्ये वाई असेल, परिसरातील अनेक गावातले शेतकरी, बोपेगाव, जरेवाडी, नंतर पाचगणी, Mahabaleshwar चे काही शेतकरी, पाचगणीचे काही शेतकरी, असे सगळे एकत्र येऊन आम्ही प्लांट्स इम्पोर्ट करतो. जे मदर प्लांट आम्हाला लागतात नर्सरीसाठी ते इम्पोर्ट करून आमचे आम्ही ग्रो करतो. त्यामुळे बेस्ट क्वालिटी प्लांट आमच्या हातात येतो. ह्या सगळ्यासाठी श्री भरत भोजने सर जे आहेत एशिया स्पेसिफिक हेड, त्यांचं आम्हाला खूप मोलाचं सहकार्य लाभलं. कारण छोटे छोटे प्रॅक्टिसेस चेंज करताना बेडची हाईट असेल किंवा न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल किंवा जगभर ज्या गोष्टी चालल्यात त्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचाव्यात त्यासाठी खूप त्यांनी आम्हाला मदत केली. आणि अशा पद्धतीने आता हे White Strawberry तुम्ही पाहताय शेतात आपल्या फुलली आहे चांगली. जे आता आपण ज्या शेतात उभा आहे तो व्हाईट पर्लची व्हरायटी आहे, त्याचे प्लांटेशन आहे. साधारणतः ह्या अख्ख्या प्लॉटमध्ये पूर्णतः हा टोटल प्लॉट आहे आपला 25 गुंठ्याचा प्लॉट आहे, ज्यामध्ये 10,000 प्लांट्स लागलेत. 10,000 प्लांट्स प्लांटेशन झाले. आपला सीझन जो प्लांटेशनचा असतो तो नियर अबाउट सप्टेंबरला चालू होतो. पण स्पॅनिश सीझन जो आहे तो चालू होतो नोव्हेंबरला. त्यामुळे आपलं प्लांटेशन थोडं डिले झालं. ते पुढच्या वर्षी आपला प्लान चालला आहे की ते सप्टेंबरलाच प्लांटेशन व्हावं आणि मग आपला सीझन रेग्युलर होईल. नियर अबाउट आता आपल्याला गेल्या वर्षीचं जर ग्रॅमेज काढला आपण पर प्लांट तर ते साधारणतः 372 ग्रॅमच्या आसपास होतं. ते 500 ग्रॅमकडे न्यायचा प्रयत्न ह्या वर्षी आहे. तर 500 ग्रॅम झालं तर आपलं क्रॉप इकॉनॉमिक्स चांगलं बसेल.
रेड Strawberry जी आपण स्वीट सेन्सेशन प्लांट करतो तिचं हायेस्ट आपण 1 किलोच्या पुढे उत्पन्न घेतलेलं आहे. आणि आता व्हाईटला डिमांड मार्केटमध्ये डे बाय डे वाढते, त्यामुळं हळूहळू आपण ह्याचं प्लांटेशन नेक्स्ट सीझनपासून वाढवणार आहोत. आणि प्रीमियम ज्या व्हरायटीज आहेत, ज्यामध्ये सेन्सेशन आहे, स्वीट सेन्सेशन आहे, ब्रिलियन्स आहे, पाल्मारिटस आहे, फेलॅसिटी आहे, ह्याचंही बऱ्याचशा साऱ्या मार्केटमध्ये किंवा ज्या होम डिलिव्हरी देणाऱ्या कंपनीज आहेत त्यांची डिमांड डे बाय डे वाढते, कारण सिंगल लेअर पॅक होतो, कलर टेक्स्चर छान आहे, त्याला अट्रॅक्टिव्ह आहे, कोनिकल शेप त्याला फ्रुट्स असतात, शुगर फॉर्मेशन चांगलं आहे. त्यामुळं आमच्या ग्रुपमध्ये व्हॅल्यू ऑफ बेरीजमध्ये त्याचंही प्लांटेशन डे बाय डे वाढतं आहे. नियर अबाउट आम्ही सगळे मिळून शेतकरी जे आहेत 98ला 7 शेतकरी होते, आता आम्ही 372 शेतकरी एकत्र काम करतोय. आणि डे बाय डे यंग शेतकरी जे आहेत ते आता आम्हाला प्रत्येक गावातून वाढत आहेत. कारण महत्त्वाचं असतं की क्रॉप इकॉनॉमिक्स. आत्तापर्यंत आपण म्हणतो की शेती परवडत नाही, त्याचं सगळ्यात बेसिक कारण आहे की जे क्रॉपचं इकॉनॉमिक्स आहे किंवा त्या क्रॉपचं जे जिनॅटिक्स आहे ते समजून घेतलं जात नाही. त्यामुळे मग काय होतं की ती शेती तोट्यात जाते. तर आम्ही आमच्या फार्मर्सला सिन्स फर्स्ट म्हणजे अगदी वावरी शेताच्या नांगरटीपासून ते अप टू लास्ट फ्रूट हार्वेस्टपर्यंत सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते आम्ही एक ऑन प्लान बनवतो. कुठल्या क्लायमॅटिक कंडिशनला कुठली व्हरायटी ग्रो होईल, डे टेम्परेचर किती असेल, नाईट टेम्परेचर किती असेल, वेदर सिच्युएशन्स कशा चेंज होतील, त्यानुसार जे सगळे शेतकरी एकत्र मिटिंग असते त्यामध्ये डिस्कशन होतं. जर एखाद्या शेतकऱ्याला काही अडचण आली तर सगळे मिळून येऊन त्याच्यावर सोल्युशन शोधून त्या पद्धतीने पुढे चालतात. आणि आमचा मोटो हा आहे की आम्हाला ऑर्गॅनिकच ग्रो करायचं. म्हणजे आता आम्ही आमचे सगळ्यांचे सर्टिफिकेशन जवळजवळ 4 वर्षाचे सर्टिफिकेशन आमचे पूर्ण झालेत, आत्मांतर्गत सगळ्यांचे सर्टिफिकेशन पूर्ण झालेत आणि आता 6व्या वर्षाकडे आम्ही चाललोय. तर हे टप्प्याटप्प्याने दरवर्षी इन्सेक्टिसाईड पेस्टिसाईडचा वापर कमी कमी करत आम्ही आता 90-95% ऑर्गॅनिककडे चाललोय. बऱ्यापैकी आमच्या प्रीमियम व्हरायटीमधली सीड सेन्सेशन व्हरायटी आहे ते आम्ही 100% ऑर्गॅनिकच ग्रो करतो. मग ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनस असेल, ह्यासारखे बॅक्टेरियाज यूज करून, बॅसिलस सबटिलस असेल, निंबोळी पेंड असेल, ह्या सगळ्या गांडूळ खत असेल, हे सगळे एकत्र यूज करून चांगल्या पद्धतीने आम्ही ती ग्रो करतोय. शेतकरी फार्मर्स प्रोड्युसर कंपनी अंडर एका रूफ अंडर एका नावाखाली आल्यामुळे सगळ्यांना त्याचा बेनिफिट होतोय. मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टमध्ये जे इनपुट्स लागतात, मटेरियल परचेस असेल, म्हणजे आम्हाला मोठ्या प्रमाणात पॅकिंग मटेरियल लागतं, पनेट्स असतील, ट्रेज असतील, हे बल्की परचेस झाल्यामुळे मग ॲटोमॅटिकली सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट होत आहे. आता ही आपली White Strawberry आहे. तर रेड Strawberry आणि व्हाईट स्ट्रॉबेरीमध्ये फरक असा आहे की ह्याचा फ्लेवर फार वेगळा आहे आणि वेगळा अट्रॅक्टिव्ह कलर असल्यामुळे मार्केटला फर्स्ट टाईमच आली आणि त्याचं कलर शेप, त्याचे सीड्स हे रायपन झालं, हे थोडंसं लाईट पिंकिश कलर येतो ह्याला रायपन झाल्यानंतर. आणि याच्यावरचे सीड्स जे आहेत ते पिंक असे होतात, तेव्हा आपल्याला कळतं की Strawberry आता आपली तयार झाली, मग आपण ती हार्वेस्ट करू शकतो. तर ह्याला एक वेगळे डिस्टिंक्टिव्ह फ्लेवर असल्यामुळे ह्याला डिमांड खूप आहे आणि लहान मुलांमध्ये फार ह्याचं अट्रॅक्शन आहे. आणि रेड Strawberry जी आहे, जी प्रीमियम व्हरायटी, ते नो डाऊट त्याच्या डिमांड डे बाय डे वाढतच चालले. कारण कोरोनानंतर आपण पाहतोय की बेरीजचं डिमांड ऑल ओव्हर वर्ल्डच वाढले. तसं इंडियामध्ये सुद्धा आता सगळ्या बेरीज म्हणजे Strawberry असेल, रसबेरी असेल, ब्ल्यूबेरी असेल, डे बाय डे सर्वसामान्य माणूससुद्धा जो अगोदर स्ट्रॉबेरीज खात नव्हता तोही आता मोठ्या प्रमाणात तो त्याच्या डाएटमध्ये त्याचा इंट्रोड्यूस करायला लागलेला आहे. तर त्यामुळे डे बाय डे ह्याची नीड आहे मार्केटची की आपण चांगल्या पद्धतीने बेरी ग्रो करून ग्राहकापर्यंत पोहोचवल्या पाहिजे.